मोदीजींचं नाव जेव्हा प्रधानमंत्री पदासाठी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये सुचवलं गेलं तेव्हा भारतीय जनताच्या जनता पक्षाच्या व्यतिरिक्त मोदीजींना पाठिंबा देणारा जर पक्ष कोणता असेल तो शिवसेना. आपण त्याला पाठिंबा दिला तर संजय राऊतना मी सांगितलं होतं आणि संजय राऊत तिकडे जाऊन त्यांना गुच्छ देऊन आले होते. म्हणजे एवढं जसे हे गद्दार ज्यांना शिवसेनेने आमदार केलं, खासदार केलं, तरी सुद्धा ते गद्दारी करतायत. आणि मोदीजी, अमित शहा, तुम्हाला सुद्धा असं आम्ही कोणतं पाप केलं होतं? जेव्हा अटल बिहारी वाजपेयी राजधर्म का पालन करना होगा म्हणून मोदीजींना केराच्या टोपलीत टाकायला निघाले होते तेव्हा संपूर्ण देशात एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे मोदीजींच्या पाठी उभे राहिले होते. तर तेव्हा आम्हाला गर्व वाटत होता, आता लाज वाटते. त्या शिवसेनेला तुम्ही फोडलत, त्या शिवसेनेला तुम्ही संपवायला निघालात, त्या शिवसेना प्रमुखांच्या पुत्राला तुम्ही मुख्यमंत्री पदाच्या गादीवरून गद्दारी करून खाली खेचलत. अरे आम्ही तुम्हाला पंतप्रधान बनवलं आणि तुम्ही गद्दारी करून आम्हाला खाली खेचलत, काय म्हणून आम्ही तुमच्यासोबत राहायचं? ही गद्दारी केवळ उद्धव ठाकरे सोबत नाहीये तर माझ्या महाराष्ट्राशी झालेली गद्दारी आहे.